शेतकऱ्यांना खुशखबर, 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 कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तारीख डिक्लेअर केलेली आहे आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सुद्धा अधिकृत माहिती डिक्लेअर केलेली आहे आणि त्यांच्या Pm किसान सन्मान निधी पोर्टलवरती सुद्धा अपडेट करण्यात आलेली आहे. Pm किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता या दिवशी वाटप होणार आहे, तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला जाणार आहे. तर नक्की कोणत्या दिवशी तारीख मिळणार आहे आणि कधी कोणत्या कार्यक्रमानिमित्त मिळणार आहे ते सविस्तर जाणून घ्या. वाराणसी येथील काशी काशीतील सेवापुरी विधानसभा सेवापुरी विधानसभा आहे, त्यातीलच कालिका धाम हे क्षेत्र आहे. कालिका धाम येथे, वाराणसीतील कालिका धाम येथे विशाल जनसभा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या जनसभा कार्यक्रमामध्येच भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथून संपूर्ण भारत देशातील किसानच्या अकाउंटवर दोन हजार रुपयाचा हप्ता, वीसवा हप्ता हा वितरित करणार आहेत आणि ती तारीख समोर आलेली आहे, अपडेट समोर आलेली आहे आणि केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ती तारीख डिक्लेअर केलेली आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी वाराणसी येथून जनसभा कार्यक्रमातून वीसवा हप्ता Pm किसानचा वितरित करणार आहेत आणि शेतकऱ्यांसाठी खुश खबर आहे, कारण खूप दिवसापासून हा हप्ता रोखलेला होता आणि आता वीस वा हप्ता हा दोन ऑगस्ट रोजी वाराणसी येथून Pm Narendra Modi करणार आहेत. नक्कीच आपण वीसव्या हप्त्याची वाट पाहत होतात का? आणि जर पाहत असाल आणि आता ही खात्रीशीर माहिती आहे, यामध्ये कोणताही बदल होणार नाही, कारण त्यांच्या पोर्टलवरती सुद्धा अपडेट झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल सोबत राहा, चॅनल सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, पाहत राहा News Tadka Fhadki. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.